धैर्यशील माने यांच्या, आपल्या सर्वांचे लोकप्रिय उमेदवार आदरणीय धैर्यशील माने यांच्या आणि ज्या संख्येनं आपण जमलेलो आहोत, या संख्येनं धैर्यशील मानेंच्या विजयावर शिक्कामोर्तब झालेला आहे. आज 1 मे हा महाराष्ट्र दिन आहे. त्या महाराष्ट्र दिनाच्या आणि कामगार दिनाच्या देखील सर्वांना मी मनपूर्वक शुभेच्छा देतो. आणि महाराष्ट्र दिनी आपण सगळ्यांनी इथं येऊन धैर्यशील मानेंचा विजय निश्चित केला आहे, याबद्दल आपल्या सगळ्यांचे आभार देखील मानतो. आता सदाभाऊ या ठिकाणी म्हणाले की मागच्या सरकारमध्ये देखील मी मंत्री होतो, या सरकारमध्ये देखील मी मंत्री आहे. पण भाऊ, माझी एक खासियत तुम्हाला मी सांगतो, ज्यांच्या सोबत मी असतो त्यांचं सरकार येतं. 1999 सालामध्ये मी राजकीय कारकिर्दीला सुरुवात केली. मी महाविकास आघाडी बरोबर होतो. तर महाविकास आघाडीचं सरकार होतं. 2014ला मी शिवसेनेमध्ये जाण्याचा निर्णय घेतला. शिवसेनेचं सरकार आलं. त्याच्यानंतर मी गुवाहाटीला जायचा निर्णय घेतला आणि शिंदे साहेबांचं सरकार आलं. त्याच्यामुळे सदाभाऊ, माझी आपल्याला विनंती आहे, मला सांभाळून ठेवण्याची जबाबदारी तुमची सगळ्यांची आहे. मी जिथं असतो तिथं सत्ता असते. पण सदाभाऊ हे देखील माझे अतिशय जवळचे मित्र आहेत. महाडिक साहेबांचं विकासाचं काम देखील मी जवळून बघितलेलं आहे.
आणि माझे मित्र या महायुतीचे उमेदवार आदरणीय धैर्यशील मानेंचा हा 5 वर्षाचा कार्यकाळ मी जवळून बघितलेला आहे आणि भविष्यामध्ये खासदार झाल्यानंतर ते नक्की कोल्हापूरवासियांसाठी काय करणार आहेत हा मास्टर प्लॅन देखील मला माहिती आहे. आणि म्हणून मला असं वाटतं की या लाखोंच्या संख्येनं आज आपण उपस्थित आहात. काही कॉर्नर सभा आहेत, कॉर्नर सभाच आहे ना. आणि धनंजय, मी मनापासून सांगतो, माझ्या 25 वर्षाच्या राजकीय जीवनात एवढी जिवंत सभा मी कधी बघितलेली नाही. प्रत्येकाच्या चेहऱ्यावर उत्साह आहे, प्रत्येक जण मतदानाच्या तारखेची वाट बघतोय आणि प्रत्येकानं संकल्प केलाय की धैर्यशील माने हे नक्की नरेंद्र मोदी साहेबांचे हात बळकट करतील आणि नरेंद्र मोदी साहेब देशाचे पंतप्रधान होतील. मी राज्याचा उद्योग मंत्री आहे. मी ज्याचा मगाशी उल्लेख केला की धैर्यशील माने 5 वर्षात आपल्या मतदारसंघासाठी काय काय करत होते हे देखील आपल्या सगळ्यांना कळलं पाहिजे. राज्याचा उद्योग मंत्री म्हणून सातत्यानं त्यांच्या मतदारसंघामध्ये MIDC झाली पाहिजे आणि MIDC झाल्यानंतर इथल्या हजारो युवकांना रोजगार मिळाला पाहिजे हा प्रामाणिकपणाचा प्रयत्न या जिल्ह्यामध्ये धैर्यशील मानेने केलेला आहे. आणि त्याचमुळं त्यांच्या मतदारसंघात 3 MIDC मी मंजूर केलेल्या आहेत आणि त्या 3 MIDC मधनं हजारो मुलांना रोजगार मिळणार आहे. आज अनेक लोक नरेंद्र मोदी साहेबांवर टीका करतात, पण टीका करणारे कोण आहेत? ज्यांच्या आघाडीला पंतप्रधान पदाचा उमेदवार देखील नाही. आपल्याला माहित असेल की राहुल गांधींनी भारत जोडो यात्रा काढली, पण त्यांची देखील एक खासियत आहे. जशी माझी खासियत आहे तशी त्यांची देखील खासियत आहे. जे जे त्यांच्याबरोबर फिरले आणि राहुल गांधी ज्या ज्या राज्यामध्ये गेले त्या त्या राज्यामध्ये काँग्रेसचं त्यांनी वाटोळं केलं. मागच्या पाच राज्यांचा आपण जर इतिहास बघितला देशाच्या स्वातंत्र्य लढ्यामध्ये स्वातंत्र्यवीर सावरकरांचं योगदान होतं, पण त्या स्वातंत्र्यवीर सावरकरांना घाणेरड्या शिव्या देण्याचं काम याच राहुल गांधींनी केलं होतं. आणि म्हणून मला असं वाटतं की 22 जानेवारीला ज्या नरेंद्र मोदी साहेबांनी आपल्या साकार केलं, आपलं राम मंदिर उभं केलं, त्यांचे हात बळकट करण्यासाठी धैर्यशील माने निवडून गेले पाहिजेत, हा निश्चय करण्याचा आजचा दिवस आहे, हा संकल्प करण्याचा आजचा दिवस आहे. मी एक 2-3 महिन्यापूर्वी राज्याचा उद्योग मंत्री म्हणून दक्षिण कोरियाला गेलो होतो. दक्षिण कोरियाला जात असताना एकनाथ शिंदे साहेब असतील, देवेंद्रजी असतील, अजितदादांची असतील, यांचं मार्गदर्शन घेऊन हुंडाई कंपनी जी 6,000 कोटी रुपये आपल्या महाराष्ट्रामध्ये खर्च करणार होती, ती चेन्नईला निघाली होती. आम्ही दक्षिण कोरियामध्ये गेल्यानंतर त्यांच्याशी चर्चा केली आणि चर्चा आम्हाला असं वाटलं की 1-2 दिवस चालेल. चर्चा 15 मिनिटात संपली आणि हुंडाईचा व्हाईस प्रेसिडेंटने आम्हाला सांगितलं, आम्ही 6,000 कोटी रुपये घेऊन चेन्नईला निघालो होतो, पण 12,000 कोटी रुपये घेऊन आम्ही आता महाराष्ट्रामध्ये येतोय. याचं कारण सरकार बदललं, मोदी साहेबांना समर्थन करणारं सरकार आलं. आम्ही 6,000 कोटीची इन्व्हेस्टमेंट आम्ही 12,000 कोटी केलेली आहे, कारण मोदी साहेबांच्या नेतृत्वाखाली जगभरामध्ये आणि देशभरामध्ये उद्योजक निर्माण करण्याचं काम केलं जात आहे. आणि मागच्या 2.5 वर्षावर त्यांनी ठपका ठेवला. जी सगळी लोक असा संवाद साधण्यापेक्षा फेसबुकवरनं संवाद साधायचे, त्यांच्या राज्यामध्ये आम्हाला उद्योग न्यायचा नव्हता, हे ठामपणानं हुंदाईच्या लोकांनी सांगितलं. आणि 12,000 कोटीची इन्व्हेस्टमेंट नरेंद्र मोदी साहेबांच्या नावावर 15 मिनिटात या महाराष्ट्राला मिळाली. एवढी ताकद नरेंद्र मोदी साहेबांमध्ये आहे. आणि अशा व्यक्तीवर टीका करतायत, अशा व्यक्तीला बदनाम करण्याचा प्रयत्न करतायत. त्यांच्या परिवारात सांगितले, ही जनता सगळी जमलेली आहे, तो माझा परिवार आहे, देश जो आहे तो माझा परिवार आहे, मी एकटा दुकटा नाही, माझ्या सोबत परिवारामध्ये 140 कोटी जनता आहे, असा सांगणारा पंतप्रधान या देशाला कधीही मिळालेला नव्हता. आणि दोन महत्वाचे मुद्दे जे अतिशय घाणेरड्या पद्धतीने आपल्यावर लादण्याचा प्रयत्न होतोय, तो म्हणजे नरेंद्र मोदी साहेबांचं सरकार आल्यानंतर संविधान बदलणार आहेत अशा पद्धतीचा प्रचार या लोकसभेच्या निवडणुकीमध्ये केला जातोय. पण मी देखील सरकारचा संविधानाचा अभ्यास केलेला एक कार्यकर्ता आहे. यापूर्वी 80 वेळा घटनेमध्ये दुरुस्ती केली गेली. ही घटनेमध्ये दुरुस्ती कुणी केली? काँग्रेसवाल्यांनी केली. आणि युट्यूब आपण बघतो, युट्यूब बघून माजी पंतप्रधान राजीव गांधींचं एक भाषण ऐका. त्या भाषणामध्ये त्यांनी स्पष्ट सांगितलंय, देशाची घटना बदलणार ते काँग्रेसच बदलणार. आणि म्हणून मला सांगायचं आहे, या काँग्रेसला खोटं बोलून मतं मिळवायची सवय आहे, त्याच्यामुळे संविधान बदलण्याचाच प्रश्न येत नाही, संविधान बदलूच शकत नाही. आणि म्हणून जे हा अपप्रचार करतायत त्यांना जागा दाखवण्याची आता वेळ आलेली आहे.
मुस्लिम समाजामध्ये देखील गैरसमज पसरवण्याचा प्रयत्न केला जातोय. त्या बांधवांना देखील मला विनंती करायची आहे की 1995 सालात वंदनीय बाळासाहेबांचं ज्यावेळी सरकार आलं, महायुतीचं सरकार आलं, भाजप आणि शिवसेनेचं युतीचं सरकार आलं, त्यावेळी साबीर शेख नावाची एक व्यक्ती जे आमदार होते ते देखील त्या सरकारमध्ये कामगार मंत्री होते. आणि म्हणून सगळ्या जाती धर्मांना बरोबर घेऊन जाण्याचं काम मोदी सरकारच्या नेतृत्वाखाली आपण सगळे करतोय. आणि म्हणून मला आपल्या सगळ्यांना हात जोडून विनंती करायची आहे, आपल्या सगळ्यांचे तरुण सहकारी, ज्यांचं कर्तृत्व आहे, ज्यांचं नेतृत्व आहे, ज्यांचं वक्तृत्व आहे, अशा धैर्यशील मानेना आपण लोकसभेमध्ये पाठवण्यासाठी आपलं बहुमूल्य मत जे आहे ते धनुष्यासमोरच्या बटनासमोर दाबावं आणि लाखोंचं मताधिक्य धैर्यशील मानेना मिळवून द्यावं, एवढीच कळकळीची विनंती करतो. उद्योग मंत्री म्हणून MIDC मध्ये उद्योग आणण्याची जबाबदारी देखील आज या कार्यक्रमाच्या निमित्तानं मी स्वतः स्वीकारतो आणि थांबतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.